नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलोय सिंह राशीचं या आठवड्यातलं सविस्तर राशी भविष्य. 22 सप्टेंबर पासून नवरात्रीची सुरुवात होते, त्यामुळे या संपूर्ण आठवड्यात देवीची कृपा, धार्मिक वातावरण आणि सकारात्मकता विशेष जाणवेल. या राशीच्या लोकांना लीडरशिप, कौटुंबिक आनंद आणि काही आर्थिक बाबी यात अनुभव मिळेल. चला तर मग सोमवारपासून रविवारपर्यंतचा प्रवास एक एक करून पाहूया. त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करा. सोमवारी 22 सप्टेंबर, नवरात्रीचा पहिला दिवस. हा आठवडा नवरात्रीच्या शुभारंभाने सुरू होत आहे. ऑफिसमध्ये किंवा व्यवसायात नवी जबाबदारी मिळू शकते. स्वतःहून पुढाकार घेतला तर वरिष्ठांकडून मान्यता मिळेल. सणासुदीमुळे खरेदी वाढेल, पण मोठे निर्णय किंवा मोठा व्यवहार आजच करणे टाळा. घरात उत्साहाचे वातावरण असेल. कुटुंब तुमच्यासोबत उभं राहील. जड किंवा गोड खाणं जास्त झालं तर पोटाचे त्रास संभवतात, त्यामुळे हलके अन्न खा. घटस्थापनेने देवीची उपासना सुरू करा. दिवसभर मानसिक शांती मिळेल. देवीसमोर फुलं अर्पण करा आणि छोटंसं दान करा. सोमवारी तुमचा शुभ रंग आहे पांढरा, शुभ अंक आहे 1. मंगळवारी 23 सप्टेंबर, नवरात्रीचा दुसरा दिवस. एकत्र काम करण्याचा दिवस. चर्चा, मीटिंग्स यामध्ये संयम आणि समजूतदारपणा ठेवा. छोटे व्यवहार लाभदायक होतील, पण कर्ज घेण्या देण्याबाबत सावधानगिरी ठेवा. प्रियजनांशी संवाद साधा. चुकीच्या अपेक्षामुळे तणाव निर्माण होऊ शकतो. डोळे व डोक्याला ताण कमी ठेवा. स्क्रीन टाइम कमी करा. दुसऱ्या दिवसाची पूजा मनाला ऊर्जा देईल. सकाळी श्वसनाचे व्यायाम व प्राणायाम करा. मंगळवारी तुमचा शुभ रंग आहे लाल, शुभ अंक आहे 3. बुधवारी 24 सप्टेंबर, नवरात्रीचा तिसरा दिवस. कामाच्या डेडलाईनचा ताण जाणवेल. वेळेचं योग्य नियोजन करणे गरजेचं आहे. उत्सवाच्या उत्साहात अनावश्यक खर्च वाढण्याची शक्यता आहे. संवादामध्ये थोडा गैरसमज होऊ शकतो. शांततेने विषय हाताळा. ऍसिडिटी, अपचन याची शक्यता आहे. आहार हलका ठेवा. तिसऱ्या दिवशी देवीची विशेष पूजा घरात शांती व समृद्धी आणेल. रात्री मसालेदार पदार्थ टाळा. तुमचा शुभ अंक आहे 3, शुभ रंग आहे निळसर. गुरुवारी 25 सप्टेंबर रोजी नवरात्रीचा चौथा दिवस. विद्यार्थ्यांसाठी, संशोधन करण्यासाठी व भविष्यातील योजना करणाऱ्यांसाठीचा अनुकूल दिवस. दीर्घकालीन गुंतवणुकीबाबत विचार सुरू होईल. तज्ज्ञांचा सल्ला घ्या. घरात शांतता राखण्यासाठी थोडे प्रयत्न गरजेचे आहेत. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद लाभेल. ऊर्जा चांगली राहील, तरीही विश्रांती घ्या. या दिवशी विशेष नैवेद्य अर्पण करा. मंदिरात पिवळे फळ दान करा. गुरुवारी तुमचा शुभ रंग आहे पिवळा, शुभ अंक आहे 9. शुक्रवार 26 सप्टेंबर, नवरात्रीचा पाचवा दिवस.
सर्जनशील कामांसाठी उत्तम दिवस. लेखन, कला, जाहिरात किंवा लोकांसमोर सादरीकरण यात यश मिळेल. छोटे फायदे होतील, पण मोहापायी खर्च वाढवू नका. प्रेम संबंधात गोडवा येईल. भावना व्यक्त करण्यासाठी योग्य वेळ आहे. स्नायू ताण किंवा थकवा जाणवू शकतो. थोडा आराम घ्या. ध्यान व प्रार्थनेमुळे मन हलकं होईल. संध्याकाळी शांत संगीत ऐका. शुक्रवारी तुमचा शुभ रंग आहे हिरवा, शुभ अंक आहे 5. शनिवारी 27 सप्टेंबर, नवरात्रीचा सहावा दिवस. बाहेरच्या भेटी, प्रवास, नवे संबंध यासाठी चांगला दिवस. प्रवासामुळे खर्च वाढेल, पण तो उपयोगी ठरेल. कुटुंबासोबत किंवा मित्रांसोबत वेळ घालवून आनंद मिळेल. प्रवासात शरीरावर ताण येऊ नये म्हणून विश्रांती घ्या आणि पुरेसं पाणी प्या. देवीची सहाव्या दिवशीची अर्चना घरात सकारात्मकता आणेल. प्रवासाला निघण्यापूर्वी देवाचं स्मरण करा. शनिवारी तुमचा शुभ रंग आहे करडा, शुभ अंक आहे 6. रविवार 28 सप्टेंबर, नवरात्रीचा सातवा दिवस. आठवड्याचा शेवट शांतपणे करा. पुढच्या आठवड्यासाठी नियोजन करा. सणामुळे झालेला खर्च तपासा आणि नीट मोजणी करा. जुने मित्र भेटतील, तुटलेले संवाद पुन्हा सुरू होतील. पुरेशी झोप मिळेल, मनशांती लाभेल. कुटुंबासोबत मोठी पूजा वा आरती करा. सकारात्मकता वाढेल. कुटुंबात संवाद साधून वेळ घालवा. रविवारी तुमचा शुभ रंग आहे केशरी, शुभ अंक आहे 7. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा एकूणच संधी आणि उत्सवांनी भरलेला आहे. नवरात्रीचा शुभ काळ घरात आनंद आणेल. कामाच्या ठिकाणी नेतृत्व दाखवता येईल. खर्चावर संयम ठेवा. नातेसंबंधात संवाद महत्वाचा आहे. आरोग्याच्या दृष्टीने साधा आहार, विश्रांती आणि ध्यान उपयोगी ठरेल. या आठवड्यातले काही उपाय. रोज सकाळी 5-10 मिनिटं ध्यान किंवा प्राणायाम करा. सोमवारी पांढरी फुलं देवीला अर्पण करा. शुक्रवारी हिरवी फळं किंवा भाज्या दान करा. शनिवारी प्रवास करताना सुरक्षिततेची काळजी घ्या. गरिबांना अन्नदान करा, मनशांती मिळेल. मित्रांनो, हे होतं सिंह राशीचं 22 सप्टेंबर ते 28 सप्टेंबरचं साप्ताहिक राशी भविष्य. तुम्हाला हा अंदाज कसा वाटला कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.